तर आजची ही आपली खास रेसिपी चक्कीची किंवा पांढऱ्या भोपळासुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. आणि छान अशी चक्कीची भाजीची आज आपण रेसिपी बनवली आहे आणि चमचमीत अशी, नक्की तुम्ही ही भाजी बनवून बघा. तर आज आपण chakki chi bhaji बनवणार आहे. त्याला भोपळासुद्धा म्हटलं जातं, पांढरा भोपळासुद्धा म्हणतात, पण आमच्याकडे याला चक्की म्हणतात. तर ही अशी मी एवढी बाजारातून विकत आणली आहे. तर एवढीच खाप आपण सुकी भाजी याची बनवायची आहे. तर याच्या ज्या बिया आहेत त्या आपण अशा काढून घ्यायच्या आहे आणि गौरी गणपतीसाठी सुद्धा याचा नैवेद्य बनवला जातो, म्हणून आज आपण ही खास रेसिपी त्यासाठी बनवली आहे. स्वच्छ करून आणि मग आपण ही चिरून घेणार आहेत आणि खूप सोपी आणि साधी ही भाजी आपण बनवणार आहे. तर ही जी चक्कीची खापा आहे ती खूप अशी मऊ आहेत, तर त्यामुळे तिचे आपण सालसुद्धा काढणार नाही आहेत, कवळी आहेत, तर कवळीसुद्धा लगेच शिजते. तर अशीच आपण डांगर जसं करतो तशी आपण सर्व कापून घ्यायची आहेत आणि छान अशी अशी कापून घेणार आहेत. आणि भाजीसुद्धा खूप छान लागते आणि लवकर तयार होते. तर नक्की आपण ही अशी चिरून घेणार आहेत, सर्व मी अशी चिरून घेणार आहेत. तर आपण डांगराची भाजी बनवतो तशाच प्रकारे ही भाजी बनवायची आहे आपल्याला आणि चिरूनसुद्धा अशीच घ्यायची आहेत. तर अशी ही भाजी गौरी गणपतीसाठी सुद्धा बनवली जाते. तर मी ही धुतलेली नाही आहेत, आपण याच्या ज्या काप करणार आहेत ही काप आपण धुवून काढणार आहेत. तर आपल्याला हवे त्या शेपमध्ये आपण याची काप करू शकतो. तर मी अशी कापून घेतली आहे, सर्व आपण अशीच कापून घेऊया. तर कापण्यासाठी कापायची कशी यासाठी आपण असं मी तुम्हाला ही कापून दाखवली आहे. आणि याला पांढरा भोपळा सुद्धा म्हणतात आणि बाजारात हा उपलब्ध असतोच. साठी आपण लसूण जो वापरणार आहे तो असा बारीक कटिंग करून घेऊया आणि ठेचून जरी घातला तरी चालेल, तर आपण ठेचून घालूया नाहीतर, आणि ठेचून जर घातला तर छान अशी छान लागतो भाजीला. तर तर आपण लसूण सुद्धा असा ठेचून घेतला आहे. तर त्यासाठी मी कढीपत्ता घेतलेला आहे आणि आपण आपल्या भाजीला सुरुवात करणार आहेत. तर लसूण आणि कढीपत्ता सिंपल भाजी बनवायची आहे, त्यासाठी आपल्याला जास्त साहित्य लागणार नाही आहेत. तर साधी आणि सोपी भाजी आहे. तर आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि भाजीला फोडणी देऊया. कढईमध्ये तेल घातलंय आणि सुकी भाजी करायची तेव्हा तेल आपण थोडंसं जास्तच घालणार आहे, चव छान येते त्यामुळं मी तेल थोडं जास्तच घातलं आहे. तर ही भाजी आपण छान अशी परतून घ्यायची आहे. तर तेल गरम झालं की फोडणी देणार. तेल गरम झालं आहे, आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालणार आहे आणि जिरेसुद्धा छान अशी कडकडीत फोडणी द्यायची आहे. तर मी चक्की धुवून घेतलेली आहे, खापा ज्या आहेत आपण अशा धुवून घेतल्या आहेत. आणि यानंतर आपण यामध्ये लसूण घातला आहे आणि कढीपत्तासुद्धा घालून घेतला आहे. अगदी पाच मिनिटात तयार होणारी ही भाजी आहे. अगदी पाचच मिनिटं भाजी तयार होते आणि यासाठी आपल्याला जास्त काही साहित्यसुद्धा लागत नाही. चवीला सुद्धा खूप छान भाजी लागते. तर कडकडीत अशी फोडणी दिलेली आहे आणि लसूणसुद्धा असा लालसर असा थोडा आपण फ्राय होऊन देऊ द्या, कारण ते खाताना खूप छान लागतो. त्यामुळे लसूणसुद्धा आपण छान असा फ्राय होऊन देणार आहे. आणि जी चिरलेली चक्की आणि धुतले धुवूनसुद्धा घेतलेली आहे तर ती आपण यामध्ये टाकणार आहे. तर परतून घ्यायची, परतवल्यानंतर लगेच शिजली जाते. तर याआधीसुद्धा मी चक्कीची रेसिपी बनवलेली आहे, तर तीसुद्धा तुम्ही बघू शकता. आणि अशा सिंपल अशा रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि खूपच छान आणि सुंदर अशी आपण ही रेसिपी बनवतो आहे. तर सर्व असं परतून घ्यायचं आहे. अशी चक्की आपण ही परतून घ्यायची आहे. तर याची भाजी खूप सोपी आहे, तर तुम्हाला कोणालाही जमेल अशी ही भाजी आहे. तर छान अशी चमचमीत करायची, त्यासाठी मी थोडंसं तिखट जास्त घालणार आहे. तर एक चमच्याभर मी यामध्ये तिखट घातलं आहे आणि हळद घातली आणि धना पावडर घातली थोडीशी, अर्धा चमचा धना पावडर घातली आणि थोडासा हिंगसुद्धा आपण घालूया. तर हिंग घालायचं आहे. तर छान अशी चमचमीत भाजी बनवायची, त्यामुळे आपण यामध्ये मिरची जास्त वापरली तर छानसुद्धा दिसते. छान अशी भाजी तयार होणार आहे. तर आपण यासाठी गूळ वापरणार आहे. तर गूळ तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता.
पण गुळाने चव छान येते, तिखट गोड मस्त लागते भाजी. तर गुळ तुम्ही स्किप करू शकता, तुम्हाला जर नसेल घालायचा तर नाही घातला तरी चालेल. तर आपण यामध्ये मीठसुद्धा घालून घेऊया आणि चवीनुसार मीठ घातलं आणि भाजी आपली शिजण्यासाठी तयार झाली आहे. तर आपण आता ही शिजवण्यासाठी हिला वाफ देऊन घेणार आहे. तर गुळाचं आणि मिठाचंच पाणी होणार आहे, तर याला पाणी टाकण्याची आवश्यकता नाही आहे. तर न पाणी टाकता छान अशी शिजवून घेणार आहे. छान शिजते न पाणी टाकता सुद्धा. कमी गॅस करून छान शिजवून द्यायची आहे. तर आपण झाकण ठेवूया आणि वाफेवरच ही भाजी होऊन जाणार आहे. तर आपण ही भाजी अशी न पाणी टाकता शिजवून घेतली आणि तुम्ही बघू शकता ही भाजी कशी शिजली आहे आणि छान सुद्धा झाली आहे. अशी भाजी आपली शिजलेली आहे. तर यासाठी फक्त आपण शेंगदाण्यांचा कूट घालणार आहे, बाकी काहीही वापर घालणार नाही आहे. तर सिंपल अशी भाजी बनवली आहे. तर शेंगदाण्याचा कूट आपण यामध्ये करून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. तर जाडसर असा कूट मी यामध्ये घालणार आहे. तर एक चमचाभर असा भाजलेले शेंगदाणे आहेत त्याचा कूट घातला आहे. तर छान अशी मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपण फक्त आता काय राहिले तर बारीक चिरलेली कोथिंबीर. तर भाजी आपली संपूर्ण तयार झाली. तर शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर आपण भाजी अशी मिक्स करून घेतली आहे आणि छान दिसते भाजी. तुम्ही बघू शकता किती छान भाजी आपली दिसते. आपण तर आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे आणि चमचमीत अशी भाजी चक्कीची तयार झाली आहे. नक्की तुम्ही अशी रेसिपी करून बघा आणि ही भाजी किती छान लागते. तर हे सुद्धा तुम्ही नक्की खाऊन बघा. तर आपण भाजी एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि भाजी कशी झाली ही तुम्हाला मी दाखवते.
तर छान अशी आपण चक्कीची आज रेसिपी बनवली आणि ही भाजी जी आहे ही आपण मस्त अशी गौरी गणपतीसाठी सुद्धा ही भाजी छान अशी बनवली जाते आणि त्यासाठी मी आज रेसिपी बनवली, कारण आता गौरी गणपतीसुद्धा जवळ आलेली आहेत आणि आपल्याला सर्व भाज्या आपण भरपूर भाज्या बनवतो, तर त्यामध्ये ही एक भाजी छान अशी चक्कीची रेसिपी नक्की तुम्ही बनवून बघा. आणि किती छान भाजी तयार झाली आहे, छान आणि कमी साहित्यांमध्ये चविष्ट भाजी आज आपण तयार केली आहे. तर आजची ही आपली खास रेसिपी चक्कीची किंवा पांढऱ्या भोपळासुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. आणि छान अशी चक्कीची भाजीची आज आपण रेसिपी बनवली आहे आणि चमचमीत अशी नक्की तुम्ही ही भाजी बनवून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.